आता हे लग्न नाही झालं पाहिजे म्हणून मंगळसूत्रच काय फेकते, जे आता सीन आपले गेले, पत्रिकाच काय जळते, असं तर बरंच काय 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 झालं. पण तरीही घरात येते, पण आमचे प्रयत्न काही थांबणार नाहीये. लग्नात खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, काहीतरी इतकं मोठं होणार आहे की आपल्याला खूप जोरात असा आऊचवाला धक्का बसणार आहे. Dance तर मला प्रचंड आवडतो, म्हणजे मी dancer च आहे. मी लहानपणापासून dance करत आली आहे. मी भरतनाट्यम शिकली आठ वर्षाचं, मी वेस्टर्न केलंय, मी फोक dance केलाय.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. man dhaga dhaga jodate nava या मालिकेत आता आनंदी सार्थकचं लग्न होतंय आणि सार्थकची गोड बहीण माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
तू गोड म्हटल्यावरच माझं असं झालं की हा सगळे मला बाहेर शिव्या घालतात आणि तू गोड म्हणालीस आणि माझं की ओके, म्हणजे गोड पण म्हणतात मला.
हो, गोड पण म्हणतात, पण आता जो काही ट्विस्ट आहे किंवा तुझं जे वागणं आहे, एकंदरीतच लग्नामध्ये तुझा वावर कसा असणार आहे, काय सांगशील?
हम्म. अम, म्हणजे ऑफकोर्स आमच्या विरुद्ध, मनाविरुद्ध लग्न होतंय. आम्ही लोक एवढे नाही आहोत इंटरेस्टेड ह्या लग्नात, पण आता काय आम्हाला परत घरात घेतलंय तर ऑफकोर्स आम्हाला दाखवावं लागणारच आहे की हा we are very happy and all. पण अम, म्हणजे आम्ही त्याच अम, तळ्यात मळ्यात वागतोय, ऑन ऑफ वागतोय आम्ही की हा हो हो किती छान, आणि मग परत आम्ही आमचं <laughs> सो सुरू आम्ही काही अजून केलं नाहीये, पण आम्ही करणार आहोत, हे मी आता सांगणार नाहीये.
सुरू होत आहे.
पण आमचं बिहेवियर असंच असणार आहे तळ्यात मळ्यात.
बरं, नेहमीच काही ना काही किडे असायचेच, म्हणजे मंदिरात पाठलाग कर म्हणा, इथे जा तिथे जा, आणि आता ते सगळे किडे करून सुद्धा आनंदी घरात येतेय, तर काय सांगशील याबद्दल?
हो हो, म्हणजे तेच आमचं झालं की म्हणजे आपण एवढं काही केलं तरीही घरात येतेच आहे. म्हणून अं, म्हणजे माझं आणि आईचं काय ना काहीतरी चालूच आहे. आता हे लग्न नाही झालं पाहिजे म्हणून मंगळसूत्रच काय फेकते, जे आता सीन आपले गेले, पत्रिकाच काय जळते, असं तर बरंच काय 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 झालं. पण तरीही घरात येते, पण आमचे प्रयत्न काही थांबणार नाहीयेत, तर आम्ही ते करतच राहणार आहोत. सो let see.
मग लग्नात काय असणार आहे? तू जसं मगाशी म्हणालीस की काही सांगणार नाही, पण हिंट हवी आम्हाला. हिंट काय असणार?
लग्नात खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, काहीतरी इतकं मोठं होणार आहे की आपल्याला खूप जोरात असा आऊचवाला धक्का बसणार आहे. <laughs>
हे फिकं फिकं आहे सगळं, म्हणजे मोठा ट्विस्ट येणार आहे असं म्हटलं ना की मग आम्ही गप्प आहोत, असं काही नाही.
गप.
हे नेहमी ऐकलंय मी, मोठा ट्विस्ट काय असणार आहे पण?
हो नाही, पण खरंच मोठा ट्विस्ट येणार आहे, असं काहीतरी होणार आहे आणि ते अगदी मांडवातच होणार आहे, लग्नाच्या मंडपात होणार आहे. सो मला खरंच मी नाही सांगू शकत ना. <laughs>
बरं ठीक आहे, एवढी एक हिंट दिलेली आहे, म्हणजे लग्न लागतानाच काहीतरी होणार आहे, पण तरीही आनंदी सार्थकचीच होणार आहे.
हो. फायनली <laughs> मी काय म्हणजे ती म्हणजे ॲज अ शलाका मला नको आहे ती, पण ॲज अ प्रणिता आम्ही खूप छान मैत्रिणी आहोत.
येस. बरं, आता संगीत सोहळ्याची तयारी सुरू होती, नाचून आलीयेस, दमलीयेस रिहर्सल करून, तर संगीत सोहळ्यात शलाका म्हणून नाही तर तू प्रणिता म्हणूनच dance करतेस असं आम्हाला वाटतंय, कारण की तेवढी छान वाटतेस त्यात.
<laughs> हो हो, dance तर मला प्रचंड आवडतो, म्हणजे मी dancer च आहे. मी लहानपणापासून dance करत आली आहे. मी भरतनाट्यम शिकली आठ वर्षाचं, मी वेस्टर्न केलंय, मी फोक dance केलाय, मी गोल्ड मेडलिस्ट आहे फोक dance मध्ये. सो dance म्हटलं की मला तुम्ही कधीही कुठेही सांगा, मग माझं असं होतं की पटकन कॅरेक्टरच सुटतं माझं आणि मी सुरू होते. तर आता जसे मेहंदीत आणि हळदीलाही आम्ही नाचलो आणि मी सरांना असं म्हणजे जेव्हा म्हणाले ना सर की गाणं लावणार आहे नाचायचं, तर मी अशी सर मी काय म्हणते म्हणजे मी खुलून नाचायचं, हा हा खुलके करो म्हटलं, संपला विषय, <laughs> इकडेच संपला विषय, खुलके करो म्हटल्यावर मी सुटले नाचत. आणि आता नाही, तुम्हाला माहितीये कोणाचा कोणाचा dance आहे, पण मला नाही सांगायचंय.
बरं, आता मी स्टेजवर बघितलं की तू dance करतेयस आणि नंतर नंतर मध्येच काय होतं तुला आम्हाला कळत नाही, मध्येच रिॲक्शन्स वेगळ्याच येत आहेत की असंच मारतीयस तसंच मारतीयस, ते सगळं काय?
<laughs> हो हो म्हणजे तो पण एक ट्विस्ट आहे, कारण की मी अशा व्यक्तीसोबत dance करणार आहे जे तुम्हाला ते कॉम्बिनेशनच म्हणजे पचणारच नाही ते कॉम्बिनेशन तुम्हाला, अशा व्यक्तीसोबत dance करणार आहे आणि मला दाखवताना ते खूप छान छान, आणि मग नंतर झालं ना, जा नसेल ना, असं <laughs> मिक्स फिलिंग आहे.
मिक्स फिलिंग्स आहेस, पण प्रणिताला खूप छान वाटतंय dance करून. आणि ऑफ स्क्रीन काय धमाल चालू आहे?
खूप मजा येते. ऑफ स्क्रीन धमाल तर खूप चालू आहे, म्हणजे ऍक्शन म्हणेपर्यंत आमची धमाल सुरूच असते. म्हणजे सर अक्षरशः, सोहन आहे ना, तो मला प्रचंड त्रास देतो, म्हणजे मी त्याची खूप लाडकी आहे असं मला वाटतं, पण तो म्हणतो पण. <laughs> तर तो काही ना काहीतरी इथूनच असं बोलव, केसच खेच, काहीतरी करच, तर लग्नाच्या वेळेस डोक्यातच तांदूळ टाक, फुलं टाक, असं काहीतरी त्याचं चालू असतं. म्हणून आम्ही मग आमचं काहीतरी निघतं, आमचं माइंड जातात डायरेक्ट कुठे कुठे आणि आमची जे जोक्स निघतात, मग तिथून फक्त एक लुक आनंदीकडे द्यायचा, एक लुक सार्थककडे, आदर्शकडे असं दिला ना की सगळ्यांना तो जोक कळतो आणि मग आमची धम्माल अशीच सुरू असते. आणि मग काय शेवटी सरांचा ओरडा खायचा.
तू कधी ओरडा खाल्लायस का स्पेशली प्रणिता?
मी रोजच ओरडा खाते सरांचा, मी रोज खाते, मी तेच सांगते.
असं
सोहन इतका जोक करतो ना, इतका जोक करतो की, आणि त्याच्यामध्ये ना ते टॅलेंट आहे, तो जोक करून हे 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 हा सर हा असं होतं आणि मी हे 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 मी मी सुरूच असते आणि मग माझं, आणि मग सर ओरडतात आणि मी ओरडा खाते.
मग तुझं असं प्लॅन कधी करतेस का? म्हणजे जसं शलाका म्हणून प्लॅन करत असते तसं सेटवर तू कधी प्लॅन करतेस का की यांना ओरडा मिळाला पाहिजे म्हणून?
नाही ना, कधी होतच नाहीये. म्हणजे मी मी असं की नाही सर, मी नाही का बाबा सर, मग इथून सगळे मुलं पण जर सर ओरडले तर सगळे लगेच सर तिने काय नाही केलं, आम्ही आम्ही <laughs>
म्हणजे हे थोडेसे गुण शलाकाकडून घेतले पाहिजेत यासाठी.
म्हणजे ती लोक म्हणजे लगेच आदर्श दादा पण बोलेल, मग सार्थक पण बोलेल, मग सोहन पण बोलेल की नाही आम्ही मजा करत होतो, ती हसली, ती तिची काही चूक नाहीये. ते असं चालू असते धमाल मस्ती. मग इनफॅक्ट ग्रीन रूम मध्ये पण आमची मजा चालू असते. आम्ही कुठलीही गाणी लावून नाचतो, काही जोक्स करतो, मग रील आठवली की पटकन येऊन रील करतो. आता त्या दिवशी पण आमच्याकडे रेश्मा आणि सुमित आलेले, म्हणजे अ, जानकी आणि ऋषिकेश आलेले, तेव्हाही माझा टेक होता, मी इथे रील केली आनंदी बरोबर आणि मी लगेच पळाली आणि आमची ती रील वन मिलियन अशीच गेली आणि I was like की की अशीच केली, त्यात पण असं ब्लर बीर होतं आणि गेली.
आता मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की शलाका अशी नाहीये, शलाका खूप गोड आहे.
सो
मी पहिल्यांदा इंटरव्ह्यू म्हणाले की गोड बहीण माझ्यासोबत आहे, याचसाठी मी म्हणालेले. बरं, जाता जाता प्रेक्षकांना आनंदी सार्थकच्या लग्नाविषयी काय सांगशील?
अम, मला खरंच माहिती आहे तुम्ही खूप एक्सायटेड आहात आनंदी आणि सार्थकच्या लग्नासाठी. सो तुम्ही नक्की या लग्नाला मन धागा धागा बघणं सोडू नका, बघत राहा साडेसहा वाजता स्टार प्रवाहावर. आता लग्नाचा सिक्वेन्स सुरू झालाच आहे. हळद झाली, हळद झाली आहे का?
हळद झाली.
हळद झाली ना, हळद झाली आहे, मेहंदी होऊन गेली आहे. सो आता बाकीचं काय होणार आहे, कसं होणार आहे, यासाठी तुम्ही प्लीज मन धागा धागा बघा आणि सांगा आम्ही कसं काम करतो आणि तुम्हाला आमच्याकडून काय एक्सपेक्टेशन्स आहेत, किंवा मला तुम्ही हे पण सांगू शकता की तू असं करू शकते शलाका, तू हे कटरच, तू ते कर, आणि तुम्ही मग सोल्युशनही द्या <laughs> की काय करा आणि काय नका करू. Thank you, thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.